प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. सध्या संगमनेर तालुक्यातील जोर्वे परिसरातील प्रवरा नदी पात्रातून बेसुमार वाळू उपसा होतोय. वाळू तस्कर अक्षरशः प्रवरा पात्राचे लचके तोडतायत. अनिकेत भारत जोर्वेकर या वाळू तस्करावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. निंबाळे चौफुले येथे विनाक्रमांकाची पिकअप गाडी वाळू घेऊन जात असताना संगमनेर शहर पोलीस आणि नगरच्या गुन्हे शाखेनं ही गाडी पकडली आहे. त्याच्याकडून दोन लाख त्रेपन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. जोर्वे गावात विविध राजकीय पक्षांचे पुढारी बेसुमार वाळू उपसा करताना पाहायला मिळत आहेत. मात्र राजकीय दबावातून कारवाई केली जात नाही असा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
आज डी वाय एस पी साहेब संगमनेर विभाग संगमनेर यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो असता जोरवा गौण खनिज कमिटीचे सदस्य प्रमोद महिपत इंगळे व गावातील युवक कार्यकर्ते सत्यजित थोरात, अमित थोरात किंवा अन्य बाकीचे कार्यकर्त्यांसह याच्या अगोदरही आम्ही पोलीस स्टेशनला वेळोवेळी कळवलेलं आहे. आज यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. आज एल सी बीवाले अहमदनगर यांनी जी टाटा झनन गाडी पकडलेली आहे, यासारख्या अजून चार गाड्या आणि दोन डंपर या राजरोजपणे सकाळी नऊ वाजेपर्यंत वाळू वाहतात. रात्री दहा वाजता वाळू उपसा सुरू करतात आणि सकाळी नऊ वाजेपर्यंत वाळू उपसा चालतो. दिवसभरातून किंवा रात्रभरातून त्यांचे कमीत कमी सहा ते सात खेपा होतात झनन गाड्यांचे व डंपरच्या चार ते पाच खेपा होतात. रोज पाण्यातून वाळू काढायची, जे सी पीकडून ओढून घ्यायचं, चेन लावून वायर रोप लावून पाण्यातून वाळू ओढून घ्यायची आणि ती वाळू रोज सर्रास वाळू उपसा जोर्वे गावातून चालू आहे.
आमच्या गावामध्ये आज मितीला हा जो अवैध वाळू व्यवसाय चालू आहे याच्यामुळं प्रचंड आमच्या गावाचं नुकसान चालू आहे. राजरोज वीस एकवीस वयाची मुलं दिवसा रात्री रोज वाळू वाहतात आणि याचे जे पैसे मिळवतात यांच्यावर कोणाचा धाक नाही. आम्ही वेळोवेळी मागील तीन महिन्यापूर्वीही गावात ह्या मुलांनी हैदोस घातला होता, गावातलं वातावरण दूषित केलं होतं. आम्ही सर्व युवकांनी मिळून घुलेवाडी पोलीस स्टेशनला यांच्याविषयी रितसर कंप्लेंट दिली होती, परंतु याच्यावर आजही काही कारवाई झालेली दिसत नाही. त्याच्यामुळं प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का याची आम्हाला शंका येते.
त्याचप्रमाणे हे वातावरण इतकं दूषित झालं आहे की गावातील जे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस वयाची मुलं आहेत, हे त्या वयातून शाळेतील मुलं दिवसा हा वाळूचा व्यवसाय करून झाला की संध्याकाळी येणाऱ्या चार पैशातून, अचानक येणारा पैसा, त्यातून त्यांना दोन चार पैसे मिळतात.
शाळेतले मुलं दारू पितात. नववी दहावीचे पोरं वाळू वाहत्या.
रोज रात्री दारूचा व्यवसाय, दारू पितात ते. आम्हाला बोलायला लाज वाटते, आमच्याच गावातील मुलं, माझ्या वयाची मुलं रोज रात्री दारू पिऊन गावामध्ये हैदोस घालतात. बोलू नये पण यात याच्यातूनच एक मागील महिनाभरापूर्वी एक घटना घडली, त्यात एकाचा बळीही गेला. तो पक्षाचा कोणताही असू, पण एखाद्या युवकाचा बळी जातो याचं आम्हाला खूप वाईट वाटतं.
गाव जोर गावामध्ये ना वाळू तस्करी होती आणि याला राजाश्रयामुळं ते जास्त प्रमाणात वाळू वाहत्यात. त्यांच्या पाच या अशा पाच गाड्या आहे आणि दोन डंपर आहे. त्यांची दररोजची वाळू वाहतूक अं, रात्री दहा ते सकाळी नऊ वाजेपर्यंत चालू राहते कंपल्सरी. आणि त्यांच्या गाड्या धरल्या जात्या आणि दुसऱ्या दिवशी परत सुटल्या जात्या. नेमकी काय प्रकार आहे हा मग कोणालाच माहीत होत नाही का, कारवाई होत नाही त्यांच्यावर, काहीच नाही.
कोणती कारवाई
का होत नाही बा कारवाई?
यांची कारवाई व्हावं.
यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही ना व- निवेदन देणार आहे साहेबांना, डी वाय एस पी साहेब आणि अ, शहर पोलीस स्टेशनला यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
या वाळू तस्करांवर कारवाई केली नाही तर उपोषण केलं जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. राजरोसपणे जोर्वे गावातून हा वाळू उपसा काही नेत्यांच्या आशीर्वादानं सुरू असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.